Hello guys, welcome back to my channel. तर आज आम्ही चाललो आहे दादाच्या लग्नाची तयारी करण्यासाठी. इथे मावशी बनवत आहे मुंडावळ्या. आमच्याकडे या मुंडावळ्या घालतात लग्नात. त्या वेगवेगळ्या प्रकारचे धान्य असतात त्यामध्ये. पुढे ताई करते रिसेप्शनसाठी लग्नाची डान्सची प्रॅक्टिस. आता आम्ही लग्नासाठी अक्षदा बनवत आहे.
आंबा वाढत जाई, जाऊन मंडपी बैसले.
चांदेकराच्या मुलांनी तोरण तोडिले जाऊन.
मामी.
मंडपी तोरण
मौराला.
केसरी अंबा ग माहुराला.
मंडपी तोरण बांधा केसरी अंबा ग माहुराला. मंडपी तोरण बांधा.
हा आहे आमचा नवरदेव.
लग्नाला येतो राजा वाजते गाजते वाजते.
आमचा वेळ.
सव्वा ग सेर सोना, सव्वा ग सेर सोना, दीड ग सेर मोती, लग्नाची एक तिथी किरण तुझ्या लग्नाची एक तिथी.
माऊ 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 ही बघ माऊ.
खूप रडते असेल.
ए माऊ, उद्या कापशील का ग जाऊन?
मी नाही कापणार. तिचा मामा घेणार आहे. तिचा मामा बोलला सकाळी नेतो.
इथे मी अक्षदांनी दादाचं आणि वहिनींचं नाव लिहिते. त्यानंतर दादा डान्स करत होता. काकाच्या लग्नासाठी मम्मी मुंबईला जाणार होती, म्हणून मम्मीने आजच मामा मामींची ओटी भरून घेतली. इथे अक्षदा रेडी झालेल्या आहेत.
आणि इकडं बघू, मला दाखव.
ती मेहंदी दाखव सगळ्यांना.
अरे वा वा वा, हो मस्त
इकडे बघ दीदी, मी मला काय जमता तिथं बघा, तोंड पाहिजे तोंड.
मस्त हा मस्त.
कुठे गेले तोंडवाले?
इकडं आण, मला दाखव आण.
दाखव बाबांना, बाबा मागतात ना.
मामाचं झालं का ना अजून?
आज मध्ये जेवायला.
ए झाला जेवा.
चल, काय किती वाजले? हे वाजले बघा किती.
त्यानंतर आम्ही अक्षदा भरून घेतल्या.
म्हणते त्याला देखील तो म्हणतो काय ग तिला द्यायचं. नाही मग. ए अजून वावाय लागत ना दांडी.
माझा आहे आणि मी दिले ते पप्पा त्या पप्पाच्या मोबाईल मध्ये काय आहे? मग आई, ह्याच्यात तर काय नाही म्हणलं, ते टाकून दे, तसं टाकलं.
नाही.
आई, ह्याच्यात तर काय नाही बघायला, ती नुसतं आहे. ह्याचा जामा वायसा घेतो आईचं नाही, आईचा तर माझा आहे तो काय, तो मी माझा आहे तो, तो त्यांनी नाही घ्यायचा.
पण अनुच्या पोरग्याने चिकन खाल्ला आणि चिकन.
काय झालं?
ही दाबली नाही.
आणि ही नाही, दीदीची पोरगी गाभण आहे.
दीदीची पोरगी गाभण आहे.
चिकन खाल्ला आणि मग ते अजून चिकन पाहिजे, ते भाकरी काय खाई नाही. अरे नाही तरी
मी चिकन ते बोलली ना, आणि पण अशी आजच्या आजच्या आजचे दात वाजवू लागतात.
हा.
अशी करते. आई तर तुम्ही ना मग आता परत आले.
असा हा आजचा दिवस आमचा गेलेला आहे. तुम्हाला जर व्हिडिओ आवडला असेल तर कमेंटमध्ये नक्की सांगा. लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा.